या ठिकाणी आसनस्थ आहेत.
जबरदस्त जबरदस्त. रसिको, मी मगाशी सांगितलं होतं तुम्हाला की प्रत्येक संघाचं एक वैशिष्ट्य असतं.
आहा, वाह, क्या बात है. एक जबरदस्त वेशभूषा महालक्ष्मी संघ काजरघाटी जिल्हा रत्नागिरी. एक जबरदस्त आगळी वेगळी वेशभूषा पाहायला मिळते. निशाण, झांजवादक, दोन ढोल, ताशा, पुन्हा एकदा दोन ढोल, शनाई, सूर आणि पाठोपाठ संघाचं आगमन. सहा जोड्या म्हणजे बारा खेळाडू आणि या देखाव्यातील एक आगळं वेगळं अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळणार आहे.
वाव,
एक मनोवेधक, चित्तवेधक असताना एक मनोहार एक चित्र आपल्याला पाहायला मिळतं.
महालक्ष्मी काजरघाटी संघ दिमाखामध्ये आणि आपली महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची भगवी पताका आणि झांज घेऊन या ठिकाणी प्रवेश केलेला हा संघ आपला देखावा सादर करतोय. महालक्ष्मी काजरघाटी.
या स्पर्धेतील हा दुसरा संघ. पहिल्या संघाने सुंदर परफॉर्मन्स सादर केला तो नागेश्वर नागवेकरवाडी जिल्हा रत्नागिरी. दुसरा संघ या ठिकाणी आपला नशीब आजमावतोय तो संघ आहे काजरघाटी महालक्ष्मी रत्नागिरी. यानंतरचा संघ देखील आपल्या समोर या ठिकाणी नामवंत संघ आहे तो रवळनाथ विठलाई आजगे तालुका लांजा या ठिकाणी आलेला संघ आहे. खरं तर मित्रांनो, कौतुक आहे या स्पर्धेचं. प्रत्येक वर्षी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते, मात्र प्रत्येक वर्षी होणारी स्पर्धा एका वेगळ्या उंचीवर जाऊन पोहोचते. या निमित्त ते सुंदर आयोजन, प्रत्येक बारीक सारीक या लक्ष या गोष्टीकडे लक्ष दिलेलं आहे आणि म्हणून अशा प्रकारची स्पर्धा ही साता समुद्राच्या पार या ठिकाणी गेले.
बाबासाहेब इथे आणि काय बोलतो? पण मग चेहऱ्यावर हा संभ्रम का? रागावलेत का आमच्यावर? ते येणार हे ठाऊक असूनही आम्ही पन्हाळगडी थांबलो नाही म्हणून. आम्हाला पाहता हा पुतळा झालेलो. शंभूबाळा आता तरी विश्वास ठेवा, सोडा त्या बेगानांचा दुःख. तुम्हाला हृदयाशी धरणाऱ्यांच्या बाबतीत झालं आहे. बाबासाहेब, असं नका पाहू आमच्याकडे. चुकलो आम्ही. आम्ही थांबायला हवं होतं पन्हाळगड. मामासाहेब, उगाच भरीस घातलं तुम्ही आम्हाला.
असं तडखडून भेटावंसं वाटतंय. पण कसं यावं, कुठल्या तोंडानं सामोरं यावं आपल्या? कधी एकदा तुमच्या मुठीत सामावतो असं झालंय आम्हाला. आपण आणखी नका वाट पाहायला लावू आबासाहेब. बोलवा आम्हाला.
कुठे होतास रे लेका?
तुमच्या जवळच होतो आबासाहेब, तुमच्यापासून कधी दूर गेलोच नाही.
अरे बाळा, आम्हाला खात्री आहे तुम्हाला आमच्यापासून कोणी दूर करूच शकणार नाही. या परके.
अतिशय सुंदर असा देखावा या ठिकाणी सादर केला महालक्ष्मी काजरघाटी या संघाने. चला पुढची वीस मिनिटं पालखी नृत्य आणि विविध प्रकार नृत्य सादर करताना फक्त वीस मिनिटं, शेवटची पाच मिनिटं शिल्लक असताना प्रत्येक मिनिटाला मी तुम्हाला वॉर्निंग दिली जाणार आहे. जे काही नियम असतील आपण परीक्षकांशी चर्चा करून, संवाद करून सगळे नियम आपण समजून घ्यायचे.
या स्पर्धेच्या निमित्ताने मित्रांनो वैयक्तिक पारितोषिक देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. त्यामध्ये उत्कृष्ट निशान नर्तक सन्मान चिन्ह कुमार स्वानंद सत्यवान सुर्वे यांच्याकडून, उत्कृष्ट ताशावादन हे जे बक्षीस या ठिकाणी प्राप्त आहे ते कैलासवासी जनार्दन धोंडो गेले यांच्या स्मरणार्थ संकेत शशिकांत गेले यांच्याकडून, उत्कृष्ट ढोलवादन कैलासवासी जनार्दन धोंडो गेले यांच्या स्मरणार्थ शशिकांत जनार्दन गेले यांच्याकडून, उत्कृष्ट झांज वादक कैलासवासी.
चला,
सर्वप्रथम सूर मारला जातो. हा सूर या ठिकाणी मारतोय महालक्ष्मी काजरघाटी हा संघ आणि आपल्या ग्रामदेवताला, आपल्या गांगोबा देवाला मनोभावे या ठिकाणी प्रार्थना करताना आणि नमन करताना या ठिकाणी महालक्ष्मी संघ. जबरदस्त जबरदस्त. दोन्ही बाजूला दोन कलाकारांनी पूर्ण पालखीचा भार आपल्या हातांवरती घेतलेला आहे आणि ढोलाचा वेगळा आवाज, चार ढोल, एक ताशा, सनई, जबरदस्त जोशपूर्ण लयबद्ध असा आवाज आणि त्या ढोलाच्या तालावरती या कलाकारांचे पाय थिरकताना.
या स्पर्धेचा दुसरा संघ आपल्यातील असलेले कला नैपुण्य या ठिकाणी दाखवत असताना, आणि जर का कोणता संघ या स्पर्धेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आला नसेल तर कृपया आपण आल्याची आयोजकांकडे किंवा माईक जवळ संपर्क साधायचा आपल्याला विनंती आहे. चला पाहूया थरार काजरघाटी महालक्ष्मी संघाचा एक जबरदस्त अशा प्रकारचा ढोल वादन, निशान नर्तक, झांज वादन आणि यांच्या समन्वयातून त्या ठिकाणी पालखीचा ठेका धरणारे संपूर्ण नर्तक मंडळी. खऱ्या अर्थानं त्या सहा जोड्या आहेत आणि सहा जोड्या प्रत्येक जण जोडी जोडून या ठिकाणी येतात आणि आगळी वेगळी अशा प्रकारची चाल या ठिकाणी या पालखीला मारतात. खरं तर पालखी नृत्य स्पर्धा म्हटली तर त्यामध्ये अनेक प्रकारच्या चाली असतात आणि या अनेक या चालींचं त्या ठिकाणी समन्वय यांची गुंफण या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून हेच सगळे आमचे जे परीक्षक आहेत ते यातील एक तज्ञ मंडळी आहेत आणि म्हणून त्यांच्या दृष्टीने ते त्या ठिकाणी होण्याचा प्रयत्न करतात. पुन्हा एकदा या संघाकडून एक वेगळी चाल, दोन खेळाडू आणि खऱ्या अर्थाने बाकीच्यांचा त्या ठिकाणी मिलाप ठेवून कोणत्या प्रकारचा अडथळा न ठेवता एक आगळा वेगळा अशा प्रकारचा पडलालित्यबा ज्या ठिकाणी उजव्या बाजूला असलेला एक भारदस्त असा भक्कम शरीर यष्टी असलेला असा हा खेळाडू मात्र या पालखी नृत्याला शोभवंत दिसणारा नृत्य या ठिकाणी सादर करतो. तेवढा छोटा कलाकार झांज या ठिकाणी सुंदर वाजवतो. निशान नर्तन करणारा एक वेगळी अशा प्रकारची भगवी पताका आपण या ठिकाणी दाखवतो. सनई वादन जे करणारे आहेत, सनई सूर वादन, आपण हा दुसरा संघ पाहतोय, ते अत्यंत ज्येष्ठ मंडळी आहेत आणि खरं तर या कलेतील दर्दी मंडळी मानावी लागेल की एवढ्या वयात देखील एवढी जी सूर घेणं आहे ही मित्रांनो साधी गोष्ट नाही आणि त्याला जी जोड आहे खऱ्या अर्थानं ज्याच्या चालीवरती संपूर्ण हा या ठिकाणी खेळ साजतो तो आमचा ताशा वादन करणारा आणि एक वेगळं कौशल्य मित्रांनो या संघाचं आहे. यांची जी वेशभूषा आहे एक आगळी वेगळी वेशभूषा आहे, कारण या नृत्य पथकामध्ये आपण जे काही वेगळे कराल रसिकांना मनोरंजन.
देणारे जे काही तुम्ही कराल तेच या ठिकाणी पंचांना भावणार आहे आणि म्हणून तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी कौतुक आहे. खूप सुंदर.
पुन्हा एकदा दोन कलाकारांनी पालखीचा संपूर्ण भार आपल्या मनगटावरती घेतलेला आहे आणि या ढोलाच्या तालावरती ही चाल पूर्ण केली जाते. रसिको, या दिलेल्या वीस मिनिटांमध्ये प्रत्येक संघाने कमीत कमी चव्वेचाळीस चाली मारायची असतात. पुन्हा एकदा ढोलाचा आवाज बदलला, लय बदलला, सूर बदलला. पाहूया वेगळा धून या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळते का? पहा.
शाबास शाबास. मैदानामध्ये आपल्याला पाहायला दिसतात तुमचे सुरेश ठाकरे या स्पर्धेतील एक खऱ्या अर्थाने सूत्र म्हणायला लागेल. त्याच्या कदम आपण म्हणायला लागेल की सुरेश ठाकरेकडे पाहिलं, वयाकडे पाहिलं, त्या केसाने दिसतोय मी म्हातारा, पण या खेळामध्ये बऱ्याच जणांना दाखवला सातारा.
हा, येस येस.
अशा प्रकारचं नेतृत्व सुरेश ठाकरे.
नाही, खरे खरे सर, सुरेश ठाके सरांचं प्रत्येक स्पर्धेच्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये जी घाटकोपरला स्पर्धा झाली होती त्या ठिकाणी सुद्धा त्या आयोजकांनी उल्लेख केला होता सुरेश ठाके सरांचा. या वयामध्ये ही संस्कृती हे जपणारे असे कलाकार फक्त आणि फक्त कोकणामध्ये जन्म घेऊ शकतात, असे आपले सुरेश ठाके सर.
आणि म्हणून तर या गावचं ते वैभव आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला हरकत नाही की अशा प्रकारच्या स्पर्धा मित्रांनो त्यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होत आहे. अखंड गावचा पाठिंबा आहे हे मान्य आहे, पण मित्रांनो अशा प्रकारचं काम करणारे मंडळी त्यांना देखील आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. पुन्हा जाऊया संघाकडे. महालक्ष्मी काजरघाटी या स्पर्धेच्या निमित्तानं सारवलीचे माजी सरपंच रावसाहेब जाधव, या तालुक्यातील एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सन्मान्य गणेशभाई कागुस्ते, आपलं देखील या ठिकाणी स्वागत आहे. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मंडळाच्या वतीनं मनापासून तुम्हाला धन्यवाद.
यानंतर या स्पर्धेतला तिसरा संघ रवळनाथ विटलाई आजगे लांजा. आपण प्रवेशद्वाराकडे यायचंय, तयारीला लागायचंय. रवळनाथ विटलाई आजगे लांजा.
वाव, चला मैदानाकडे, चला स्पर्धेकडे. काय ढोल वाजतो, काय ताशाने या ठिकाणी स्पीड घेतलाय. आमचा सुंदर तो जो झांज वाजवणारा एक छोटासा कलाकार आहे, अप्रतिम आहे आणि त्याचं कौशल्य आहे मित्रांनो की तो जो नाचतोय ना, नाचताना जर का वीस मिनिटं नाचणार पण त्याचा पाय मात्र रेषेला लागणार नाही.
रसिको, त्या झांजवाल्याकडे इथं पहा, तर त्याला माहित आहे मी वरती नाचत असताना जर का माझा पाय, पायाची बोट पुढच्या किंवा मागच्या रेषेला स्पर्श झाली तर माझ्या संघाचं नुकसान होणार आहे. हे भान असून सुद्धा हा कलाकार आपली कला या ठिकाणी सादर करतोय. झांजवाल्यासाठी रसिको जोरदार टाळ्या वाजवूया.
खूप छान. पुन्हा एकदा एक वेगळा मनोरा, डबल एक का एकावरती एक अशा प्रकारचं की या ठिकाणी जणू काही गाडीच्या रूपामध्ये ही पालखी या देव श्रीदेव गांगोबाला या ठिकाणी नाचवतात. एक आगळं वेगळं अशा प्रकारचं दृश्य या ठिकाणी पाहायला मिळतं. वाव, पुन्हा काही त्यांच्या मनामध्ये येतोय पहा, पुन्हा एक वेगळा अशा प्रकारचा मनोरमा. सुंदर पालखी नाचते, पालखी सोबत तो माणूस नाचतोय आणि त्या नाचता जातोय सगळंच नाचतोय बा. खूप सुंदर अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि खरं तर अशाच प्रकारचे हे दर्दी रस या ठिकाणी आहे आणि त्या कलाकारांना देखील कौशल्य आहे आणि म्हणून त्या ज्येष्ठ आपल्या या नृत्य का नृत्य जो विस्तार त्यांनी दाखवला त्या ज्येष्ठ कलाकाराचे देखील खूप खूप या ठिकाणी अभिनंदन आहे.
पुन्हा एकदा दोन कलाकार दोन्ही बाजूला पालखीचा पूर्णपणे भार आपल्या खांद्यावर घेऊन वेगवान अशी चाल मारताना या ढोलाच्या तालावरती. पुन्हा एकदा दोन कलाकार पूर्णपणे पालखीचा भार उलट सरळ, बघूया कसं घेता येते. अरे बापरे, क्या बात आहे. आपल्या पाठीमागे मनगटावरती पालखीचा भार घेऊन ही पालखी नाचवली जाते.
आणि खरं तर कदाचित त्यांना माहित आहे की जर पालखीचा कोणताही भाग जमिनीला टेकला तर संघ बाद होतो आणि असं असताना देखील रिस्क घेऊन ज्या प्रकारे एक वेगळ्या प्रकारचं वेगळेपण दाखवलं जातं, खरं तर त्या कलाकाराला दाद द्यायला पाहिजे आणि खरं तर त्याचं ते कौशल्य आहे.
नाही, बरोबर आहे सर, खरं आहे ते. या कलेला दाद दिली पाहिजे, कारण त्यांना माहिती आहे जर का पालखीचा एक खूर जमिनीला स्पर्श झाला तर माझा संघ या स्पर्धेतून बाद ठरला जाणार आहे याची जाणीव असताना सुद्धा रिस्क घेणं, कठीण कठीण स्टंट मनोरे मानवी मनोरे या ठिकाणी तयार केले जातात, रचले जातात.
वा शाबास. एक वेगळी चाल, एक वेगळा पायाचा ठेका आणि दोन्ही खेळाडू जर पाहिलं तर एक सुंदर मिलाप असा पाहायला मिळतो. वा, आता काही वेगळाच मनोरा. वाव,
पुन्हा एकदा ताशाचा आवाज बदलतोय, ताकद वाढते, आवाज वाढतोय, नक्कीच काहीतरी वेगळं, वेगळी धून, वेगळा आवाज आपल्या ताशातून आणि ढोलातून निर्माण करणारा हा संघ महालक्ष्मी काजरघाटी संघ.
शाबास शाबास.
पुन्हा एकदा चार बाजूला चार कलाकार आपला आणि चार कलाकारांनी पुन्हा चार कलाकारांच्या कमरेवरती असे चार आणि चार आठ आणि दोन दहा, दहा कलाकारांनी ही चाल पूर्ण केली या ठिकाणी.
सर्व संघ त्यामध्ये घेतला होता. मित्रांनो, हेच कौशल्य आहे. सर्वच खेळाडूंचा ज्या वेळेला अशा प्रकारचा आपण मिलाप करू शकतो त्याच वेळा ती चाल एक वेगळ्या प्रकारची चाल म्हणून त्या ठिकाणी गणली जाते. वा, पुन्हा पालखी उंचावण्याचा प्रयत्न.
पुन्हा तोड, ताशाला तोड दिले, वेगळी चाल, वेगळा आवाज. अरे वा, त्या तालावरती बघा ना, त्या कलाकारांची पालखी, पायाचे थिरकणारे आणि त्यांचा आनंद, चेहऱ्यावरचा आनंद बघा, चेहऱ्यावरचं हास्य बघा. खरं इतकं मनमोहक आहे की खरंच वाटतं की सुंदर असं नृत्य प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय महालक्ष्मी काजरघाटी या संघाकडून.
एक वेगळी वेशभूषा आहे बा मित्रांनो. आपण अनेक स्पर्धा या ठिकाणी पाहतोय, अनेक संघ देखील आपण पाहिलेत, पण एक आगळी वेगळी अशा प्रकारची एक संस्कृती रुजवण्याचा निश्चित हा या संघाचा प्रयत्न आहे. आपल्या या चेहऱ्याला एक वेगळ्या प्रकारचा जो वेश दिलाय आणि त्यातून एक वेगळेपण या संघाचा आपल्याला जाणवत आहे.
ढोल वादक एक रौद्र रूप या ठिकाणी सादर करताना आणि त्या रौद्र रूपामध्ये तालबद्ध असा हा ढोल वाजवताना महालक्ष्मी काजरघाटी संघ.
पुन्हा एकदा मात्र वेगळी चाल. वाव, एका पायावरती बाद सुंदर, एका पायावरती एका बाजूला पालखी कललेली आणि अशा या अवस्थेमध्ये एक वेगळी चाल. यानंतरचा संघ जो आपली कला या ठिकाणी सादर करणार आहे तो संघ आहे रवळनाथ विठलाई संघ आज लांजा. आपण तयार राहायचंय. या संघाच्या नंतर आपण लगेचच आपलं या ठिकाणी नैपुण्य दाखवायचंय. चला जाऊया पुन्हा मैदानाकडे.
पुन्हा एकदा दोन्ही कलाकार आहे आपले महाराष्ट्राची भगवी पताका हातामध्ये घेऊन त्या ढोलाच्या तालावरती जोशपूर्ण पाय थिरकताना हे दोन्ही बाल कलाकार अतिशय सुंदर असं नृत्य या ठिकाणी सादर करताना पुन्हा एकदा पाहूया त्या सुरावरती त्याच लयबद्धामध्ये पुन्हा एकदा दोन कलाकारांनी पुढे मागे पुढे मागे.
वा वा, पुन्हा एकदा ह्या वेगळ्या रूपामध्ये वेगळ्या मनोऱ्यामध्ये काय मनोरा बारे बा आपण या ठिकाणी मित्रांनो पाहतोय. मात्र त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं गालबोट न लागता एक वेगळी चाल सुंदर.
पुन्हा एकदा तोड पाहूया, वेगळी धून वेगळा आवाज या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतोय का बघूया. कारण प्रत्येक धून प्रत्येक तोडीला वेगळ्या आवाजाला आणि स्वराला इथे मार्क आहेत.
आणि खरं तर त्यांची वेशभूषा मी मगापासून सांगतो एक वेगळे पण या संघानं जपलेलं आहे. परीक्षकांच्या ते निश्चितच त्या ठिकाणी दृष्टीमध्ये आहे. एक ज्या प्रकारे या कोकणातील लोककलेची जी वेशभूषा असते, मग ते दशावतार असो किंवा आपलं या ठिकाणचं स्थानिक नमन असो, एक अशा प्रकारची वेशभूषा आपण पाहायला मिळतो जात्रेच्या माध्यमातून. एक अशा प्रकारचं वेगळेपण या काजरघाटी महालक्ष्मी संघामध्ये आहे.
पुन्हा एकदा सहा कलाकार जमिनीवरती आणि त्यांच्यामधून पालखी नाचवण्याचा यशस्वी प्रयत्न या संघाने केलेला आहे.
आणि खरं तर बघा जे खेळाडू त्या ठिकाणी आहेत, आतमध्ये बारा आतमध्ये चौकोन आहेत की त्या खेळाडूंना ते बसण्यासाठी असतात. बाहेरचं रिंगण असतं की त्याच्यामध्ये आमचा झांज पथक असतो, ज्याच्यामध्ये आमचा
पुन्हा एकदा गुजरातचे गरबा या ठिकाणी आपल्या करंबेळे गावामध्ये तोही आपल्या ढोलाच्या तालावरती या ठिकाणी पूर्ण करताना महालक्ष्मी काजरघाटी संघ.
एक वेगळेपण, एक वेगळी चाल गरब्याच्या नृत्यामध्ये. तेहतीस कोटी देवांचं माहेरघर असणारं आपलं हिंदू संस्कृती आणि अशा या हिंदू संस्कृतीत एक वेगळेपण या ठिकाणी कोकणामध्ये जपलं जातं. खरं तर मगाशीच रोहन सरांनी सांगितलं की गणपती आणि शिमगा जीव की प्राण असणारे आपले दोन संघ एक फक्त निमित्त पाहिजे. आणि म्हणून या शिमग्याच्या माध्यमातून मित्रांनो जो उत्साह पुन्हा एकदा लेझिमचा एक नृत्याविष्कार या संघातून या ठिकाणी प्रदर्शित होतो, एक वेगळी चाल. आणि अशाच या वेगवेगळ्या चाली आमच्या या परीक्षकांच्या दृष्टीतून या ठिकाणी निहाळल्या जातात. आमचे सुंदर परीक्षक या ठिकाणी लाभलेले, खास तोंडरे गावातून या ठिकाणी आलेले, ज्यांना या नृत्याविष्काराचा गेले कित्येक वर्षाचा अनुभव आहे ते सन्माननीय पावसकर सर, त्यांना साथ देणारे पिंट्या आयरे सर आणि स्थानिक आमचे या ठिकाणी जे लाईनमन आहेत त्यामध्ये आमचे मकरंदजी पांचाळ असतील, त्यांना सहकार्य करणारे पुन्हा आमचे बंटी महाडिक ही सगळी मंडळी आणि खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्याच नजर आहेत, त्यामुळे आपण देखील या स्पर्धेचा विजेता संघ निश्चित त्या ठिकाणी सांगू शकता. मात्र त्याची जी खरी जाण आहे ती या परीक्षकांकडे आहे. सुंदर अशा प्रकारचे काम या ठिकाणी चाललेलं आहे. या ठिकाणी ताशाचा त्या ठिकाणी फेर बदललेला आहे, गती वाढलेली आहे.
रसिको रसिको, ताशाचा आवाज बघा किती स्पष्टता या ताशामध्ये आपल्याला ऐकायला मिळते. आणि चाळीस वीस मिनिटं सतत आपल्याला हा ताशा वाजवायचा, हे ढोल वाजवायचे, ही सनई आणि सूर वाजवायचा आहे, कारण प्रत्येकाला गुण आहेत. पुन्हा एकदा तोड दिली जाते.
शाबास.
आज संघ अंतिम क्षणाकडे वळताना महालक्ष्मी काजरघाटी संघ
एक सुंदर एक चांगल्या प्रकारच्या विविध कलांचा आविष्कार सर्वच या ठिकाणी जो साज आहे त्या सगळ्याचाच यामध्ये समन्वय राखत हा संघ एक एकापेक्षा एक वेगळी चाल या ठिकाणी प्रदर्शित करतोय आणि रसिकांच्या डोळ्यांचे या ठिकाणी पारणे फेडताना दिसतोय तो काजरघाटीचा महालक्ष्मीचा संघ. एक आगळा वेगळ्या अशा प्रकारचा आपल्या या पथकाचे नैपुण्य दाखवत असताना खऱ्या अर्थानं उपस्थित सर्व रसिकांची या ठिकाणी मन जिंकताना या पालखी नृत्यातील एक ज्या काही वेगळ्या चाली असतात त्या चालींच्या माध्यमातून एक वेगळेपण या ठिकाणी जपताना दिसतो तो काजरघाटी महालक्ष्मीचा संघ.
पुन्हा एकदा ताशाची चोर तोड दिलेली आहे. पाहूया वेगळा आवाज या ढोलातून. या संघाचं जे वैशिष्ट्य आहे, ढोल आपल्या गळ्यामध्ये अडकवला जातोय. पहिला यजमान संघ आणि स्पर्धेतला दुसरा संघ पालखीचा पूर्ण भार आपल्या एका खांद्यावर घेतलेला आहे आणि तोही ठेक्यामध्ये, तालामध्ये पायात पाय थिरकताना हा संघ. आहा, बघा ढोलवाले बघा, ढोलवाले बघा एनर्जेटिक झालेले आहेत.
वा,
शेवटच्या क्षणाकडे जात असताना ढोलवाले एनर्जेटिक ताकद लावून आपल्या ढोलामधून
एक दिंडीचा अशा प्रकारचं नृत्य या ठिकाणी सादर केलं त्या एका वेगळ्या चालीसाठी. पुन्हा एकदा वेगळा ठेका.
पालखीचा संपूर्ण भार आपल्या मस्तकावर घेऊन हा कलाकार पूर्णपणे रिंगण मारून एक वेगळी चाल या ठिकाणी पूर्ण करताना महालक्ष्मी काजरघाटी हा संघ.
शाबास.
पुन्हा एकदा दोन्ही बाजूला दोन एक्के, डबल एक्का, त्याप्रमाणे आपण गोविंदाला हंडी रचताना, थर रचताना हंडीमध्ये, त्याप्रमाणे या ठिकाणी अश्वमेध, कदाचित अश्वमेध करेक्ट, अश्वमेध रथ दोन्ही बाजूला उभा केलेला आहे. शेवटची पाच मिनिटं महालक्ष्मी काजर काजरघाटी संघ, शेवटची पाच मिनिटं.
चला वेळेचे या ठिकाणी भान ठेवून निश्चितच हा संघ या आपल्या कलातील एक वेगळ्या प्रकारची गती घेणार. निश्चित ताशाचा देखील या ठिकाणी स्पीड वाढलेला आहे, गती वाढणार आणि शेवटच्या पाच मिनिटांमध्ये अशा काही चाली या ठिकाणी पाहायला मिळणार की जेणेकरून या चालीमुळे हा संघ निश्चित बक्षिसापर्यंत पोहोचू शकतो. पाहूया एक वेगळ्या प्रकारची चाल आणि अश्वमेध अशा प्रकारचं या ठिकाणी नमुना सादर करताना काजरघाटी महालक्ष्मी संघ पुन्हा एकदा वेगळ्या रूपामध्ये एकाकी थांबी एकाकी पालखी डोक्यावरती घेतलेली आहेत आणि पुन्हा एकदा एक वेगळा मनोरा रचण्याच्या प्रयत्नामध्ये एक वेगळ्या प्रकारचं या ठिकाणी नृत्य प्रदर्शन माझ्या मते परत आहे का?
परात आहे परात, त्या परातीवरती उभं राहिलेलं आहे आणि परातीवर उभं राहून मस्तकावरती पालखी घेऊन या ठिकाणी नृत्य सादर करताना महालक्ष्मी काजरघाटी संघ.
आणि मानलं पाहिजे हा एक ज्येष्ठ कलाकार आहे. मित्रांनो, कलाकाराला कोणताही वय नाही, मनाची उर्मी आणि जशा प्रकारची आपली ओढ असेल त्या ओढीच्या बळावरतीच मित्रांनो अशा प्रकारचं नृत्य या ठिकाणी सादर होत आहे. पुन्हा एकदा यानंतरचा जो संघ आहे तो संघ आपण तयार राहायचा आहे.
शेवटची चार मिनिटं महालक्ष्मी काजरवाडी संघ, महालक्ष्मी काजरघाटी संघ, शेवटची चार मिनिटं,
रवळनाथ भेटलाई गाव आसगे लांजा, आपण प्रवेशद्वारापाशी येऊन थांबायचंय, आपल्या विनंती आहे. चला, शेवटच्याच काही मिनिटांचाच या ठिकाणी अशा प्रकारचा थरार बाकी आणि अशी ही पालखी चालले, बघूया कुठे चालले ते. करंबे गावात तर नाचते आणि मात्र वेगळ्या चालीच्या रूपाने कुठे चालले पाहूया. वा, पुन्हा एकदा ताशा वादकाने चाल बदललेले आहे. ढोलवाले सुंदर अशा प्रकारचे वेशभूषेच्या रूपेमध्ये येत असताना रसिकांची देखील आपण मन जिंकलेले आहेत. खूप सुंदर,
शेवटची तीन मिनिटं महालक्ष्मी काजरघाटी संघ, शेवटची तीन मिनिटं.
शाबास. तीन मिनिट तीन अशा या तीन मिनिटाचाच या ठिकाणी खेळ बाकी असताना एक वेगळेपण, सर्व खेळाडू हाताला हात अशा हा आणि सुंदर असं कमळाच्या रूपातून या ठिकाणी पालखीला उंचावत डोकावरती घेतलेला आहे आणि कमळात फुललेली अशा प्रकारची आमची गांगोबाची पालखी या ठिकाणी आपण प्रदर्शित केली. खूप सुंदर अशा प्रकारचा वेगळेपण, खूप छान अप्रतिम अशा प्रकारचा देखावा.
रवळनाथ विठलाई पालखी नृत्य संघ आजगे लांजा यांना विनंती आहे की आपण प्रवेशद्वाराकडे यायचंय.
चला, शेवटच्याच मिनिटांचा खेळ या ठिकाणी शिल्लक असताना एक वेगळेपण, पाठीला पाठ दोन मित्रांनो खांद्यावरती पालखी घेऊन सबंध पालखीचा भार मानेवरती. पुन्हा एकदा मात्र सगळा संघ मैदानामध्ये असतानाच आता मात्र कमाल आहे आणि या कमालीनेच माझ्या मते चार खेळाडू डोक्यावरती घेतलेली पालखी, चारापैकी तीन.
शेवटची दोन मिनिटं महालक्ष्मी काजरघाटी संघ, शेवटची दोन मिनिटं, शेवटची दोन मिनिटं.
चला, दोन मिनिटं, दोन मिनिटं उत्साहाची, दोन मिनिटं आनंदाची या संघासाठी आणि खऱ्या अर्थानं या पदलालित्यासाठी जो काही वेश आहे, जो काही आवेश आहे तोच या ठिकाणी दाखवायचा आहे. आणि खऱ्या अर्थानं गेले वीस ते पंचवीस मिनिटं आपण ज्या प्रकारे असं नृत्य करत आहे, आपल्या या नृत्याला सलाम आहे.
पुन्हा एकदा हा संघ वेगवान असं होत चाललेला आहे. ज्याप्रमाणे ज्या वेळेस हा संघ शेवटच्या क्षणाकडे वळतो, प्रत्येक संघ आपली वेगळी कला या ठिकाणी सादर करताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. महालक्ष्मी काजरघाटी संघ, या संघाचे ढोलवाले पुन्हा एकदा जोश पुन्हा.
वा, काही मिनिटाचा म्हणजे शेवटच्याच काही मिनिटाचा खेळ बाकी आपणापर्यंत पोहोचलेले वेळ एक वेगळी अशा प्रकारची चाल आहे. वा, चार अशा प्रकारचे खेळाडू जमिनीवरती एका बाजूने चालतात. जोरदार टाळ्यांनी मित्रांनो आपण त्यांना कौतुक करायला हरकत नाही. निश्चित आपल्याला अशा प्रकारची
शेवटचे एक मिनिट, महालक्ष्मी काजरघाटी संघ, शेवटचे एक मिनिट, शेवटचे एक मिनिट.
मित्रांनो संघ कोणताही असो त्या संघासाठी दाद देणं आपलं काम ठरतंय. एवढ्या लांबून संघ या ठिकाणी सहभागी होतोय. संघ कोणताही जिंकू द्या, मात्र इथे येऊन आपल्या अशा प्रकारची कला जी सादर करताय त्या कलेला या ठिकाणी सलाम आहे, आपल्या जिद्दीला या ठिकाणी सलाम आहे, आपल्या या कौतुकाला देखील मित्रांनो सलाम आहे. खूप सुंदर काजरघाटी महालक्ष्मीचा संघ. शेवटच्या काही सेकंदाचा अशा प्रकारचा वेळ शिल्लक आहे. वेगळी चाल घेतली आणि वेगळा ठेका घेतलेला आहे. वा शाबास, खूप सुंदर. चला, ताशा वादन करणारा एका सुंदर वेशभूषेमध्ये असणारा आणि सर्व खेळाडूंना जो आपल्या चालीवरती ठिबकतो तो हा उत्तम ताशा वादन करणारा काजरघाटी महालक्ष्मीचा संघ.
सर्व कलाकार एकत्र येऊन शेवटचा अंतिम क्षण हा साजरा करताना या ठिकाणी हा संघ.
वाव, तोंडाने म्हणतोय श्रीदेव गांगोबा महाराज के. सुंदर सुंदर अप्रतिम.